आता बनवूया आपण वांग्याची भाजी सुकी. तर इथे मी तीन वांगे असे मोठे तुकड्यांमध्ये कापून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर बारीकसुद्धा याचे काप करून घेऊ शकतात. लगेच आता फोडणी करूया आणि वांगे कापले की मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं म्हणजे ते काळे पडत नाहीत. कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेतले. याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकून घेऊयात. जिरे मोहरी चांगले फुटू द्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. तर इथे मिडियम आकाराचा मी एक कांदा कापून घेतला आहे, तो टाकून घेते आणि आता तेलामध्ये हलकासा परतवून घेऊयात. तर खूप असा कांदा भाजून घ्यायचा नाही, थोडासा याचा कलर चेंज झाला की आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया, कारण वांग्यासोबत कांदासुद्धा शिजला जाणार आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊयात. तर थोड्या वेळ आलं लसूणची पेस्ट परतून घेतली, याच्यामध्ये आता आपण वांगे टाकून घेऊयात. तर जस्ट फोडणी द्यायच्या अगोदर वांगे कापून घ्यायचे, म्हणजे खूप वेळ ते तसेच बाहेर राहत नाही आणि काळेसुद्धा पडत नाहीत. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली होती ती मी त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि आता आपण वांग्याचे काप टाकून घेऊया आणि तेलामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. तर थोड्या वेळ तेलात हे वांगं असं परतवून घ्यायचे, म्हणजे हळदीचा आणि कांद्याचा जो फ्लेवर आहे, स्मोक आहे, तो सर्व याच्यामध्ये उतरला जातो. तर एक मिनिटभर असंच तेलात हे वांगं परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. तर छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकूयात, छोटा एक चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे गरम मसाला असेल किंवा दुसरा कोणताही मसाला असेल तो टाकला तरी चालेल. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार याच्यामध्ये चटणी टाकून घ्या. तर अर्धा चमचा मी याच्यामध्ये चटणी टाकून घेतली आणि जास्त काही मसाले वापरलेले नाही, बेसिक मसाले टाकूनच आपण ही वांग्याची भाजी बनवतोय, तरीसुद्धा खूप स्वादिष्ट बनते. तर हे पहा, सर्व मसाले चांगले याच्यामध्ये मिक्स करून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिट वाफेवर हे वांगं चांगलं शिजवून घेऊया. तर दोन तीन मिनिटांनी झाकण खोलून आपण परत हे मिक्स करायचे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता हे मिक्स करूया आणि परत एकदा याच्यावरती झाकण ठेवायचे आणि आणखीन दोन मिनिट हे वांग्याची भाजी शिजवून घ्यायची आहे. परत एकदा याच्यावरती झाकण ठेवूया आणि वांग्याची भाजी कमी गॅसवरती शिजवून घेऊया. तुम्हाला जर वाटत असेल की वांग्याची भाजी कढईला चिकटतीये किंवा करपतीये तर काय करायचं, थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि मग झाकण ठेवून शिजवून घ्यायची. आता इथे आपण झाकण खोलून घेतले, दोन मिनिट झालेले आहेत. तर पाहू शकतात मस्त तेलामध्ये चटचटीत असं आपलं सुकी वांग्याची भाजी तयार झाली. हे पहा, आणि वांगं ना मऊ चांगलं शिजलेलं आहे, अजिबात कच्चं राहिलेलं नाही आहे. झाकण ठेवलं की भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात. हे पहा, तर अगदी झटपट आपली इथे सुकी वांग्याची भाजी बनलेली आहे आणि साधी सोपी आहे, जास्त काहीच याला साहित्य लागत नाही. जे काही मसाले असतील ते टाकायचे आणि ही वांग्याची भाजी वाफेवर शिजवून घ्यायची. सगळे शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे मिक्स करूया आणि गॅस बंद करून घ्यायचं आहे. तर हे पहा किती छान दिसते ही भाजी. दिसायला जेवढी छान दिसते खायला तेवढी चवदार आहे बरं का. लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण येथे पनीरसाठी मस्त एक गरम मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी ते अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने, तीन सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, एक तेजपत्त्याचं पान घेतले, चार लवंगा घेतलेल्या आहेत, एक मोठी विलायची आणि पाच ते सहा काळी मिरी घेतलीत. यामधले कोणते खडे मसाले नसतील तरी काही हरकत नाही, तुमच्याकडे जे असतील ते घेऊ शकतात. दोन मीडियम आकाराचे कांदे इथे मी मोठ्या स्लाइसमध्ये कापून घेतलेत आणि एक शिमला मिरची असे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत, जास्त बारीक कापण्याची गरज नाही. सगळ्यात अगोदर आपण हा गरम मसाला बनवून घेऊयात. खरी पनीरची टेस्ट या मसाल्यामध्येच आहे. तर हा मसाला आपण एकदम स्टोअर करूनसुद्धा मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवून ठेवू शकतो. तर इथे आता आपण फक्त पनीरच्या भाजीपुरताच हा मसाला बनवतो, त्यामुळे मी ते थोडंसं साहित्य घेतलेलं आहे. तर आता हा मसाला आपल्याला सर्व चांगले खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. छान सुगंध येईपर्यंत भाजायचे, म्हणजे आपले खडे मसाले आतपर्यंत चांगले भाजले जातील आणि मस्त मसाला तयार होईल. सुगंध येईपर्यंत मसाले चांगले भाजून घेतलेत. गॅस बंद करून घ्यायचं आणि हे प्लेटमध्ये काढायचं. खडे मसाले थंड झाले की मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे. आता आपण इथे पनीर घेतले, त्याचे असे मोठे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही लहान बारीक जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकून कांदा आणि शिमला मिर्च आपण थोड्या वेळासाठी परतवून घेणार आहोत आणि साईडलाच मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकले. आपण त्यामध्ये पनीर फ्राय करून घेणार आहोत. तर कढईमध्येच तुम्ही सर्व फ्राय करून घेऊ शकतात, पण कढई इथे खोलगट आहे त्यामुळे मी हे पॅनमध्ये गरम करून घेते पनीर, म्हणजे व्यवस्थित ते आपल्याला अलटीपलटी करून व्यवस्थित फ्राय करून घेता येईल. कढईमध्ये व्यवस्थित होणार नाही, कढई खोलगट आहे त्यामुळे तुम्ही सर्व एकाच भांड्यामध्ये फ्राय करून घेऊ शकता. तुमच्याकडे जर मोठी कढई म्हणजे पसरट पॅन असेल तर त्यामध्येच तुम्ही पनीर, शिमला मिर्च, कांदा फ्राय करून घेऊ शकता. तर जास्त शिमला मिर्च आणि कांदा शिजवून घ्यायचा नाही, अर्ध्या कच्च्या म्हणजे असं पन्नास टक्केच आपल्याला या परतवून घ्यायच्यात तेलामध्ये आणि ताटात काढून घ्यायच्यात. पनीरसुद्धा दोन्ही साईडने छान आपण फ्राय खरपूस होईपर्यंत फ्राय करून घेतले. आता पनीर बऱ्याच वेळेस रबरसारखं होतं किंवा तुटत नाही, कडक बनतं. त्यासाठी मेन महत्त्वाची टिप्स म्हणजे हे पनीर पाण्यामध्ये ठेवायचं, म्हणजे ते कडक बनत नाही. आता जे पॅनमध्ये तेल होतं ते आपण कढईमध्ये टाकून घेऊयात, म्हणजे त्यामध्येच भाजी बनवता येईल. तर इथे मसाला थंड झाला आहे, आता मिक्सरवरती तो बारीक करून घेतला आहे. तर कढईमध्ये आपण आणखीन थोडंसं तेल टाकून घेतले आणि पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा थोडासा सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. जास्त फ्राय करायचा नाही, थोडा हलका त्याला मऊ होऊ द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि हे सुद्धा चांगलं परतवून घ्यायचे. तर कांदा आलं लसूणची पेस्ट आपण परतवून घेऊयात थोड्या वेळासाठी. कांदा आलं लसूणची पेस्ट चांगली परतवून झाली थोडा वेळ की याच्यामध्ये आपण टमॅटोची प्युरे टाकून घेऊयात. तर मीडियम आकाराचे दोन टमॅटो मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेत. आता ही प्युरे आपल्याला चांगले ड्राय होईपर्यंत परतवून घ्यायचे. आता जेवढं ह्याच्यामध्ये पाणीचं मॉइश्चर वाटतंय ते सर्व आटेपर्यंत हा आपल्याला मसाला चांगला परतवून घ्यायचा आहे. तर जसं जसं आपण हे भाजत जाऊ तसं तसं याच्यामधलं पाणी कमी होईल, टमॅटोचं जे मॉइश्चर आहे ते तर चांगले परतवून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी अजिबात शिल्लक राहू द्यायचं नाही आहे, म्हणजे टमॅटोचा जो आंबटपणा आहे तो निघून जाईल. तर आता याच्यामध्ये आपण छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात, पाव चमचा हळद टाकूयात आणि थोडीशी धना पावडर टाकूयात. थोडासा मी इथे सब्जी मसाला टाकलाय, असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आणि आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मस्त असं याला रंग आलेला आहे. सर्व मसाले या कांदा टमॅटोच्या प्युरीसोबत छान फ्राय होईल. तर थोड्या वेळ हे मसाले चांगले परतवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगोदर हा मसाला किती ओलसर होता आणि जसं जसं आपण परतवत जाऊ तसं तसं हा चांगला ड्राय होत चालला आहे. सर्व याच्यातला पाण्याचा अंश कमी झालेला आहे आणि मस्त याला चटचटीत असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे दुधावरची साय टाकून घेऊया. तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर ती टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचे, तर सतत हलवत राहायचे. तर हा सुद्धा मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर लगेचच हा मसाला भाजला जातो, याला अजिबात वेळ लागत नाही. तर चार ते पाच मिनिटात ही सर्व प्रोसेस करून होते. तर मस्त असा सुगंध येतोय. तर यालासुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतले. हे पहा, छान या मसाल्याला तेल सुटले असा मसाला भाजून घ्यायचा. तर आता जो आपण मस्त सिक्रेट मसाला एक बनवून घेतलेला आहे पनीरसाठी तो टाकून घेऊयात. तर इथे मी एक चमचा आपण गरम मसाला बनवून घेतलेला तो टाकून घेतला आहे आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. वा वा, मसाला टाकल्या टाकल्या काय खमंग सुगंध आलेला आहे. या मसाल्याच्या सुगंधानेच कोणालाही ही भाजी खावीशी वाटेल. तर बाहेरचा पनीर मसाला आणून टाकण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने मसाला करून बघा आणि ही रेसिपी बनवून पहा. तुम्ही खरंच म्हणाल की हॉटेलमधली भाजी आणली की काय, एवढी टेस्टी बनते. तर मसाला चांगला आपण परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये शिमला मिर्च आणि कांदा फ्राय करून घेतलेला तो टाकूया आणि पनीरचे क्यूबसुद्धा करून घेतलेले ते सुद्धा टाकून घ्यायचे आहेत. आता चांगलं एकजीव होईपर्यंत हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचे. तर आपण आणखीन मीठ टाकलेलं नाही आहे, आपण सगळे शेवटी याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. तर आता हे सर्व चांगलं मिक्स केलेलं आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपण पनीर ठेवलेलं आणि पाणी टाकलेलं ना तेच पाणी आपण इथे यूज करणार आहोत.
तर अर्धा पेला आपण इथे पाणी टाकून घेतले, जेणेकरून पनीर आणि या भाज्या व्यवस्थित भिजतील एवढं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे शिजवून घ्यायचे आपल्याला. तर आपण भाज्या पन्नास टक्के शिजवून घेतलेल्या आहेत. आता आपण तीन ते चार मिनिट कमी गॅसवरती ह्या भाज्या शिजवून घेऊयात, म्हणजे पनीरसुद्धा छान आणखीन मऊ सॉफ्ट होईल आणि भाज्यासुद्धा ज्या काही अर्ध्या कच्च्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा चांगल्या शिजल्या जातील. तर झाकण ठेवून इथे तीन ते चार मिनिट ही भाजी मी शिजवून घेतली आहे. आत्ता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगोदर याच्यामध्ये आपण पाणी टाकलं त्यावेळेस ही भाजी जास्त वाटत होती, तर आत्ता ही चांगली शिजलेली आहे आणि पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. तर मस्त चमचमीत चटचटीत अशी ही भाजी बनली आहे. तुम्हाला किती याची ग्रेव्ही पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात. सगळ्यात शेवटी आपण कसुरी मेथी टाकून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. घरभर या पनीरचा घमघमाट सुटलेला आहे. तर एकदम झटपट चमचमीत अशी आपली कढाई पनीरची रेसिपी तयार झाली आहे. तर आता लगेच आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. माझ्या मुलांची तर ऑल टाईम फेवरेट ही कढाई पनीरची भाजी आहे. तर तुम्हीसुद्धा करून पहा, तुमच्या मुलांना घरातल्यांना सर्वांनाच खूप ही कढाई पनीरची रेसिपी आवडेल आणि नेहमी नेहमी तुम्हाला अशीच रेसिपी म्हणजे अशीच पनीरची भाजी बनवायला सांगतील. आहे की नाही रेस्टॉरंट स्टाईल कढाई पनीर घरच्या घरी तयार, तेही कमी साहित्यात कमी खर्चामध्ये. तर बाहेरचं अनहेल्दी खाण्यापेक्षा एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा आपण घरातल्या साहित्यातच एवढं चविष्ट जेवण बनवू शकतो. घरात छोटा मोठा कार्यक्रम असेल किंवा पाहुणे वगैरे येणार असेल त्यावेळेस तुम्ही झटपट अशी पनीरची भाजी बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचून आणखीन आम्हाला उत्साह येतो नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. Bye bye. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी शापूची सुकी भाजी. बऱ्याच जणांना शापूची भाजी आवडत नाही. ही भाजी खाल्ल्यामुळे त्यांना ढेकर येतात किंवा दातात अडकते, ह्याच्यामुळे ही भाजी खात नाहीत बरेच जण. तर आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने एकदम टेस्टी अशी ही शापूची भाजी बनवणार आहोत. प्रत्येकजण आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवत असतं. तर मी अशा पद्धतीने भाजी बनवते आणि खूप म्हणजे खूप टेस्टी होते. तर इथे ना मी चार पाच लसूण पाकळ्या आणि चार पाच हिरव्या मिरच्या असे जाडसर कुटून घ्यायचे. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे, मिडियम आकाराचा कांदा कापून घेतले आणि मूठभर मटकीची डाळ भिजवून घेतली. तरी पहा मटकीची डाळ चांगली भिजलेली आहे. गरम पाण्यात टाकली तर पटकन भिजते. तुमच्याकडे वेळ नसेल तर गरम पाण्यात भिजवू शकतात.
तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, शापूची भाजी स्वच्छ निवडून घेतली की अशी बारीक चिरून घ्यायची आणि चाळणीमध्ये धुवून घ्यायची. म्हणजे टोपामध्ये धुवा किंवा चाळणीमध्ये धुवा, पण पाणी निथळण्यासाठी चाळणीमध्ये ठेवा, त्यामधलं सर्व पाणी निघायला हवं. म्हणजे भाजी खूप ओलसर होत नाही किंवा असा त्याचा लगदा झाल्यासारखा बनत नाही. त्यामुळे भाजीतलं पाणी सर्व निथळायला हवं. आता आपण फोडणी करून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेतले आणि आपण जो मिरची आणि लसणाचा जाडसर ठेचा करून घेतला आहे तो टाकून घ्यायचा. बारीक मिरची कापून टाकण्यापेक्षा किंवा लसूण ठेचून टाकण्यापेक्षा असं दोन्ही एकत्र कुटून टाका, बघा भाजी किती टेस्टी बनते. आता आपण हे थोड्या वेळ परतवून घेऊया, म्हणजे मिरची चांगली तळली जाईल आणि चरचर भाजी लागणार नाही. तर मिरची चांगली तळून घेतली, थोड्या वेळ परतली की याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. सगळ्यात अगोदर मिरचीचं वाटण टाकायचं, म्हणजे ते चांगलं भाजलं जातं आणि भाजी चरचर लागत नाही किंवा खूप तिखट बनत नाही, खाताना त्याचा तोंडामध्ये जाळ बसत नाही. आता आपण कांदासुद्धा थोडासा परतवून घेऊयात आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर अगदी थोडंसं मी अंदाजाने इथे मीठ टाकून घेते, कारण मी मिरची आणि लसूण कुटून घेताना जाडसर त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी इथे थोडंसंच मीठ टाकते. आणि भाजी आत्ता जरी जास्त वाटत असली तरीसुद्धा शिजल्यानंतर ती खूप कमी होते, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमीच टाकायचं आहे. तर कांदा आणि मिरचीचं वाटण चांगला आपण इथे परतवून घेतले. कांदासुद्धा चांगला लालसर होईपर्यंत हलका फुलका भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण टॅमॅटो टाकून घेऊयात. तुम्हाला आवडत नसेल तर टॅमॅटो स्किपसुद्धा करू शकतात. आता इथे टॅमॅटो चांगला परतवून घेऊयात. टॅमॅटोसुद्धा थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूया. तुम्ही म्हणाल भाजी आहे सुकी, याच्यामध्ये हळद कशाला, तर नक्की तुम्ही टाकून पहा, अतिशय छान याला टेस्ट येते हळदीमुळे. तुम्ही जर अशा पद्धतीने केव्हा बनवले नसेल तर नक्की एकदा करून पहा. तर इथे भाजीतलं सर्व पाणी चांगलं निथळलेलं आहे. तुम्हाला इथे भाजी टाकताना समजत असेल की अजिबात याच्यामध्ये पाणी नाही आहे. भाजी टाकताना अजिबात पाण्याची याच्यामध्ये थेंब पडत नाही. अशी सुकी फडफडीत भाजी आपल्याला निथळून घ्यायची, त्यामुळे भाजी ना चांगली सुकी बनते, त्यामध्ये खूप पाणी राहत नाही. भाजीत जर पाणी खूप असेल ना तर भाजी शिजायलासुद्धा खूप वेळ लागतो, कारण ते पाणी आटण्यासाठी खूप वेळ जातो. त्यामुळे चांगलं निथळून घ्यायचे आणि भाजीसुद्धा शिजून शिजून त्याचा कलर नाहीसा होतो. आता आपण याच्यामध्ये मटकीची डाळ भिजवून घेतली आहे तीसुद्धा टाकून घेऊयात आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. तर भाजी आपल्याला कमी गॅसवर शिजवायची आहे. कमी गॅसवरती भाजी शिजवली की ती चांगली शिजली जाते आणि मऊ होते आणि भाजीसोबतच मटकीची डाळसुद्धा लगेचच शिजून होते, कारण आपण अगोदर ती चांगली भिजवून घेतलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतले. झाकण न ठेवता कमी गॅसवरती वाफेवरच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवलं तर भाजीचा कलर चेंज होतो, त्यामुळे मी झाकण ठेवून भाजी सुकी मेथीची किंवा शापूची शिजवत नाही, अशी शिजवते, त्याचा कलर आहे तसा राहतो आणि भाजीसुद्धा खूप चांगली बनते.
तर अधूनमधून आपण एक दोन वेळा ही भाजी सतत हलवत राहायचे. एक ते दोन वेळा ही भाजी अधूनमधून हलवून घ्यायची, लगेचच शिजली जाते. तर हे पहा, मी अगोदर दोनदा ही भाजी हलवून घेतली. तर हे पहा, झाकण न ठेवता आपण इथे भाजी ही चांगली शिजवलेली आहे. आता याच्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर कूट टाकताना ना बारीक कूट टाकायचा नाही, जाडसरच कूट टाकायचा. त्यामुळे भाजी मोकळी सुटसुटीत होते आणि बारीक कूट जर टाकला तर भाजीचा लगदा होतो, मोकळी सुटसुटीत भाजी होत नाही, त्याचे गोळे झाल्यासारखे होतात. तर इथे आपण कमी गॅसवरती ही भाजी सुकी चांगली बनवून घेतली. अजिबात त्याच्यामध्ये ओलसरपणा नाही, अतिशय चविष्ट अशी लागते. तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकतात. आणि मिरची आणि आपण लसूण कुटून टाकल्यामुळे याचा टेस्ट भन्नाट लागतो. तर आपण इथे भाजी चांगली बनवून घेतली आहे, मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते. आणि हळद टाकल्यामुळे कलरसुद्धा खूप छान येतो भाजीला. तर अशा पद्धतीने आपण एकदम साध्या सिंपल पद्धतीने ही शापूची भाजी बनवून घेतली आहे. तुम्ही अशी करून पहा, जे खात नसतील ना शापूची भाजी ते सुद्धा आवडीने खातील. तर ही सर्व भाजी मी इथे प्लेटमध्ये काढून घेतली आहे, हे पहा. तर तुमच्याकडे मटकीची डाळ नसेल तर मुगाची डाळ मूठभर भिजवून ती सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपण शापूची सुकी भाजी बनवून घेतली. तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकतात किंवा मिस्टरांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. तर नक्की एकदा करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी शापूची भाजीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. तर बऱ्याच जणांना कांद्याची पात आवडत नाही, पण आपण साधी सिंपल कोणतीही भाजी असेल ना ती अशी टेस्टी बनवायची की सर्वांना आवडली पाहिजे आणि मन भरलं पाहिजे त्यांची ती भाजी खाऊन. तर हे पहा, आपण कांद्याची पात अशी बनवणार आहोत, सर्वांना खूप आवडेल. ज्यांना आवडत नाही कांद्याची पात ते सुद्धा आवडीने खातील. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक जोडी कांद्याची पात घेतली आहे, बारीक कापून घ्यायची अशी आणि स्वच्छ धुवून घ्यायची दोन तीन वेळा आणि चाळणीत पाणी निथळण्यासाठी ठेवायची. आता त्याच्यामध्ये मी इथे एक बटाटा मिडियम आकाराचा घेतला आहे, त्याचे साल काढून असे बारीक तुकडे करून घ्यायचे. आता काय काय साहित्य फोडणीसाठी घेतले ते पाहूया. तर लसूण घेतले तीन चार पाकळ्या ठेचून घ्यायच्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या, पातीचा कांदा घेतलाय थोडा कापून आणि एक टोमॅटो घेतलाय. तर मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. लसूण थोडा जास्त वापरायचा म्हणजे कांद्याची पात टेस्टी होते. कढईमध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं, जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगले तडतडले की यामध्ये लसूण टाकायचा आणि लसूण कच्चा अजिबात राहू द्यायचा नाही, छान त्याला लालसर रंग येऊ द्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर ना भाजीमध्ये उतरतो आणि भाजी चविष्ट बनते. तर लसूण आपण लालसर होईपर्यंत परतवून घेऊयात. किंवा तुम्ही मिरची आणि लसूण एकत्र ठेचूनसुद्धा वापरू शकता. ते पहा, लसूण चांगला लालसर झाला आहे. आता आपण बाकीचं साहित्य याच्यामध्ये टाकून घेऊया. तर इथे मी पातीचे जे कांदे होते ना ते कापून घेतले. तुम्ही आपण नॉर्मली जे साधा कांदा वापरतो तो कापून टाकला तरीसुद्धा चालेल. आणि मिरचीसुद्धा टाकून घेऊया. कांदा आणि मिरची थोड्या वेळ परतवून घेऊयात.
हे पहा, कांदा आणि मिरची चांगली परतवून झाली. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात. तर ज्यांना कोणाला टोमॅटो आवडत नसेल त्यांनी नाही टाकला तरीसुद्धा चालेल. फक्त मिरची बाकीचे साहित्य टाकूनसुद्धा बनवली तरीसुद्धा ही भाजी खूप टेस्टी होते. तर टोमॅटो आपण आता इथे परतवून घेतला आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकूयात, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि पाव चमचा जिरे पावडर टाकूया. मसाले तुमच्याकडे जे असतील ते टाकले तरीसुद्धा चालेल. आता हे परत एकदा सर्व मिक्स करून घेऊयात. तर जास्त काही आपण इथे मसाले वापरलेले नाही आहेत. मोजक्या साहित्यात ही कांद्याची पात खूप टेस्टी होते. तुमच्याकडे फक्त धना पावडर किंवा गरम मसाला असेल ना, तो जरी टाकला ना तरीसुद्धा चालेल. आता आपण इथे कांद्याची पात चाळणीमध्ये ठेवलेली पाणी निथळण्यासाठी, त्याच्यामधलं सर्व पाणी निथळून गेले. आता आपण ही कांद्याची पात फोडणीमध्ये टाकून घेऊया. आणि केव्हाही कांद्याची पात बनवताना ना अगोदर कांद्याची पात धुवून चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवायचं, म्हणजे जास्त प्रमाणात पाणी त्यामध्ये जात नाही आणि ओलसर भाजी होत नाही कांद्याची, कांद्याच्या पातीची. तर आपण आता इथे पात टाकून घेतली आहे आणि एक बटाटा चिरून घेतला आहे तो सुद्धा टाकून घेतला आहे. आता हे मिक्स करून घेऊयात. तर सर्व आपण इथे हे मिक्स करून घेतले. आता यामध्ये मी एक मूठभर मुगाची डाळ भिजवून घेतली, ती सुद्धा टाकून घेते. तर अशा पद्धतीने ही भाजी बनवली ना तर खूप टेस्टी बनते. नक्की एकदा करून पहा. तुमच्या घरामध्ये जर कोणाला कांद्याची पात आवडत नसेल ना, अशा पद्धतीने करून पहा, सर्वांना खूप आवडेल. तुम्ही घरी खायला बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनमध्ये किंवा मिस्टरांच्या टिफिनमध्ये सुद्धा हे देऊ शकतात. तर आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेतलेत. याच्यावरती झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती हे कांद्याची पात दोन ते तीन मिनिट शिजवून घेऊयात. तर कांद्याची पात शिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच शिजली जाते. तर दोन तीन मिनिटांनी आपण उघडून पाहूयात. तर कमी गॅसवरती ही वाफेवर कांद्याची पात आपण शिजवून घेणार आहोत. तर पाहू शकतात लगेचच ही शिजली जाते. तर आपण बटाटा बारीक कापून टाकायचा, म्हणजे कांद्याच्या पातीसोबत बटाटासुद्धा मऊसूद शिजला जातो. आता आपण दोन तीन मिनटं झाकण ठेवून शिजवून घेतले. आता झाकण ठेवायचं नाही, असंच हे वाफेवरती आणखीन तीन चार मिनिट शिजवून घ्यायचं. तर झाकण न ठेवता अधूनमधून हे हलवून घ्यायचं. तर पाहू शकतात व्यवस्थित इथे कांद्याची पात आणि बटाटा चांगली शिजलेली आहे.
आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊयात. तर तुम्हाला आवडत नसेल ना तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण कांद्याच्या पातीमध्ये शेंगदाण्याचा कूट खूप छान लागतो. फक्त डाळ टाकली तरी चालेल, पण आमच्या घरामध्ये सर्वांना शेंगदाण्याचा कूट टाकून केलेली कांद्याची पात खूप आवडते. तर इथे जाडसर शेंगदाण्याचा कूट मी दोन चमचे टाकून घेतला आहे. आता परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि कूट ना जाडसर टाकायचा, बारीक टाकायचा नाही. जाडसर कूट टाकल्यामुळे ही भाजी खायला खूप चांगली लागते. तर परत एकदा मिक्स करून घेऊयात. तर ऑलमोस्ट आपल्या इथे कांद्याची पात तयार झाली आहे. तुम्ही तर पाहिलंच आहे, सहा ते सात मिनिटांमध्ये कांद्याची पात किती पटकन झाली आहे. तर साधी सिंपलसुद्धा भाजी आपण अशा पद्धतीने बनवली ना तर खूप टेस्टी बनते. नक्की एकदा करून पहा तुम्ही जर केव्हा कांद्याची पात अशी बनवली नसेल तर. तर आता आपली भाजी इथं झालेली आहे. तर ही सर्व भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. ही भाजी जेवढी दिसायला छान दिसते तेवढीच खायला टेस्टीसुद्धा लागते. तर अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. मी ही भाजी प्लेटमध्ये काढून घेते. तर झटपट आपली इथे कांद्याची पात तयार आहे. दिसते ना एकदम भन्नाट, कोणाला कळणार नाही की कांद्याची पात बनवले. तुम्ही अशीच त्यांना न सांगता खायला द्या, त्यांना समजणार पण नाही की ही कांद्याची पात आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे कांद्याच्या पातीची रेसिपी पाहिलेली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा.